नमस्कार. पद्मश्री राहीबाई पोपेरे यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार सोहळा संगमनेरमध्ये थाटामाटात संपन्न. संगमनेर युवा ध्येय, ध्येय उद्योग समूह व युवा ध्येय वृत्तपत्र अहमदनगरच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार 2024 नुकताच संगमनेर येथे प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार व वृक्षमित्र श्री रामलाल हसे सर, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे व प्रमुख उपस्थितीमध्ये संगमनेर येथील सामान्यांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मेहता हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख अतिथी पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे यांनी आपल्या भाषणात विषमुक्त अन्न सेवन करा, नैसर्गिक पालेभाज्या सेवन करा अशा काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. डॉक्टर संजय मेहता यांनी आपल्या मनोगतात सर्वांनी आरोग्याची काळजी घ्यावी व आहार विहार योग्य ठेवावा असे सांगितले. अध्यक्ष भाषणात वृक्षमित्र हसे सर यांनी वृक्षांचे महत्त्व, संवर्धन, पर्यावरण संतुलन याविषयी मार्गदर्शन केले. तसेच ध्येय उद्योग समूह व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख मांडला. ध्येय गौरव पुरस्कार, ध्येय रत्न पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श शेतकरी पुरस्कार आणि युवा आयडॉल अशा विविध प्रकारात 40 जणांना पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. यावेळी उपस्थित पुरस्कारार्थींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाला पुरस्कारार्थी, स्थानिक व जिल्ह्यातील विविध भागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब एखंडे, विकास सावरकर आणि हरिभाऊ उगले या पुरस्कारार्थींनी आपली मनोगत व्यक्त केली. श्री काशीनाथ गुंजाळ यांनी आभार प्रदर्शन तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरला सातपुते, वर्षा गुंजाळ, कावेरी भालेराव, वृषाली बोराडे, संगीता आनंदकर, अपेक्षा दानवे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली.